एका ठिकाणी देवर्षी नारद महाराज नारद भक्ती सूत्रामध्ये म्हणतात की महत्संगस्तु दुर्लभ, साधूचा संग फार दुर्लभ आहे महाराज, कठीण आहे. तात मिले पुनी बात मिले, काका मिळेल, मावशी मिळेल, परत परत सगळे नातेवाईक मिळतील, पण कठीण जर का काही आहे तर ते आहे सत्संग. नातेवाईकाचा संग भेटायला काही वेगळं कारण आवश्यक नाही. स्वार्थ असला की रक्ताचे, ओळखीचे, स्नेहाचे नाते गोळा होतात, परंतु महत्संगस्तु दुर्लभ, साधू संत आपल्याला प्राप्त होणे, सत्संग प्राप्त होणे कठीण आहे महाराज. आणि फार सुंदर मला आज भाऊंनी सांगितलं की राहेरला देवांचं माहेर घर म्हटलं जातं. वा, हा वाक्यच मला अतिशय आवडलं की राहेर हे देवतांचं माहेर आहे. या ठिकाणी अनेक साधू संत येऊन गेले, राहिले आणि ही तुमची राहेर भूमी रत्नांना निर्माण करणारी आहे आणि त्यामध्ये एक रत्न निरंतर दत्तप्रभूंचं गुण गाणारे, दत्तांचं स्मरण करणारे आणि गुरु दत्तात्रयांचा, शाहदत्तांचा साक्षात अवतार ते म्हणजे श्री संत बाळगीर महाराजांचं चरित्र. वस्तुतः माझ्यासाठी प्रथमच ऐकण्यात येणारं आणि वाचण्यात येणारं, पण खरं सांगते वाचत असताना डोळे पाणावले, हृदय गंभीर झालं आणि त्याचं कारण एकमात्र हे होतं की संतांची नामनिष्ठा बघा कशी. हे चरित्र आपल्याला काल जे आपण माऊलींचं चरित्र श्रवण केलं, या माऊलींच्या चरित्रानंतर नामाकडे घेऊन जाणारं, आपल्या इष्टांचं स्मरण करून देणारं चरित्र म्हणजे श्री संत बाळगीर महाराजांचं चरित्र. माऊली जरी समाधी धारण करत असल्या तरी देखील जिथे आपण माऊली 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 उच्चार करतो, सूक्ष्म रूपाने माऊली तिथे प्रगट व्हायला वेळ लागत नाही. हे संत तत्व रूपात आहे बरं का. शरीर रूपात जरी दिसत असले, ईश्वरो गुरुर आत्मेति मूर्ती भेद विभागिनौ, एकमात्र ईश्वर गुरूंचं रूप धारण करून येतो.